Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी शहर व परिसरात होळी सण साजरा. शेवटचा मराठी महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी आणि या होळीला शिमगाही म्हटले जाते. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा पद्धत वेगळी आहे. दुष्ट प्रवृत्ती, वाईट आणि अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा यामागील उद्देश. होळीसाठी सर्वत्र पुरणपोळी नैवेद्य दाखवण्यात येतो, म्हणून प्रत्येकाच्या घरी पुरणपोळी करण्यात येते. तर सायंकाळी प्रत्येक स्त्री आपले अंगण स्वच्छ करून होळी उभी करून त्याच्याभोवती सुरेख अशी रांगोळी काढतात. त्यानंतर लहान मुले बोंबला रे बोंबला, गच्चून बोंबला अशी बोंब मारत होळीभोवती 5 फेऱ्या प्रदक्षिणा मारतात व त्यानंतर होळीमध्ये टाकलेला पुरणपोळीचा नैवेद्य सर्वजण मिळून खातात. अशा पद्धतीने हुताशनी पौर्णिमा होळी सण हा सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.